नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तीन दिवसात अनुभव घ्या. स्वामींचा हा मंत्र झोपण्यापूर्वी अकरा वेळा बोला. कठीणातील कठीण इच्छा तीन दिवसात पूर्ण होईल. फक्त तीन दिवसामध्ये अनुभव येईल. रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचा हा मंत्र फक्त आपल्याला अकराव्या जपावायचा आहे. तुम्ही पाहाल कोणतीही कठीण आपली कठीण इच्छा असेल, अगदी स्वामी ती इच्छा तुमची पूर्ण करतील. इच्छा पूर्ण नाही झाली तर बोला श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अनेक लोक हरलेले असतात, अनेक लोक थकलेले असतात. जीवन जगत असताना अनेकांच्या अपेक्षा असतात, आकांक्षा असतात. प्रत्येकाला वाटत असतं की इतर लोकांना ज्या गोष्टी भौतिक सुखाच्या गोष्टी ज्या प्राप्त झालेल्या आहेत त्याही इच्छा मला माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाल्या पाहिजेत. माझ्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला त्या इच्छा प्राप्त झाल्या पाहिजेत. माझी कोणतीही इच्छा अगदी राहिली नाही पाहिजे. हे प्रत्येकाला मनापासून, अंतःकरणापासून वाटत असतं. पण कधी कधी कुणाचं प्रारब्ध खराब असतं तर कधी कधी कुणाची वेळ खराब असते, कधी कधी शत्रूंचे त्रास असतात, कधी कधी वात्यांचे त्रास असतात, कधी कधी आपली कर्म आपल्या आड येतात. मग अशा वेळेस आपल्या ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्यांच्या फक्त इच्छाच म्हणून राहतात. त्या इच्छा कधी कधी जीवनामध्ये पूर्ण होत नाहीत. अशी खूप लोकं आहेत की त्यांच्या इच्छाच राहिल्या आणि अगदी ते मरून गेले. पण मी तुम्हाला जो आजचा मार्ग सांगणार आहे त्या मार्गातून शंभर टक्के तुमची स्वामी आई, दत्त आई तुमची इच्छा पूर्ण करणार. फक्त तुमचा स्वामींवर खूप विश्वास पाहिजे. अंतःकरणामध्ये स्वामी नामाची ज्योत तुमच्या प्रगटली पाहिजे. स्वामींची बांधला पाहिजे. मी सर्व गोष्टी जीवनातल्या स्वामींना सांगितल्या पाहिजेत, तरच या इच्छा आपल्या पूर्ण होतील. कारण मी तुम्हाला सांगतो की अनेक लोक निगेटिव्ह कर्म करतात, निगेटिव्ह कमेंट टाकतात. अनेक लोक म्हणतात की दादा बघा, आता आमची इच्छा नाही पूर्ण झाली तर परत आम्ही तुमचा व्हिडिओ नाही बघणार. मी त्या सर्वांना सांगेन, ज्यावेळेस तुम्ही ही कमेंट टाकली त्यावेळेसच तुम्ही हरलेला आहात. आणि मी त्यांना स्पष्टपणे सांगतो, तुम्ही व्हिडिओ नाही बघितली तर चालेल, कारण जी रियालिटी आहे ती रियालिटी तुम्हाला नको आहे. तुम्हाला अगदी पाहिजे जादूची कांडी, तुम्हाला पाहिजे तोटके तोडगे, तुम्हाला अध्यात्म नको आहे, तुम्हाला भगवंतांची प्राप्ती नको आहे, तुम्हाला भगवंताकडे जाण्याचा मार्ग नको आहे, निरंकार निर्गुण परमेश्वराचं तुम्हाला दर्शन नको आहे. म्हणून तर तुम्ही अशा निगेटिव्ह ज्या कमेंट आहेत त्या कमेंट करता. मला त्यांना सर्वांना एकच हात जोडून कळते सांगायचे आहे की तुमच्या इच्छा पूर्ण होत किंवा नाहीत, पण तुम्ही ज्या सेवा करताय त्या सेवेतून स्वामी आई तुम्हाला नक्कीच जवळ घेणार आहे, कडेवर घेणार आहे, तुमच्यावर खूप आशीर्वाद ठेवणार आहे आणि तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढणार आहे.
हे दत्तवाणी सत्यवाणी दादा या व्हिडिओतून सांगतोय. तर आता अनेक लोक नवीन असतील, त्या नवीन लोकांनी नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा. माहिती आवडली असेल तर लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अनेक स्वामी कधी कधी दत्तसेवेतील घडतील. त्यांच्यातून तुम्हालाही पुण्याचा खारीचा वाटा तुमच्या वाटीला येईल. तुम्हा सर्वांना सुखी ठेवेल स्वामी आई, तुम्हा सर्वांना सुखी ठेवेल. मी आता सांगतो की लढाईच्या आधीच अनेक लोक तलवार टाकून देतात. आता कसं व्हायचं माझं, माझ्या जीवनात हा कोणता पॉझिटिव्ह गोष्टी होत नाही आहेत. माझ्या जीवनामध्ये मी स्वामींची भक्ती करतोय पण त्या बाबतीत मला रिझल्ट येत नाही आहेत. स्वामी आई माझ्याकडे काही पाहत नाही, फक्त इथून करायचे असते. तिथून लक्षात ठेवा, नुसतं स्वामी स्वामी म्हणून उपयोग नाही आहे, नुसतं गुरुचरित्र वाचून उपयोग नाही आहे, नुसता सारा अमृत वाचून सुद्धा उपयोग नाही आहे, नुसतं रटायचं नाही, उपयोग नाही. म्हणून अकरा माळी जप रोज करणारी भक्ती नव्हे तर भक्ती अंतःकरणामध्ये जागृत झाली पाहिजे. भक्ती अशी असली पाहिजे की बघितली आपल्याला भगवंताकडे घेऊन जाईल. भक्तीमध्ये शक्ती आणायची, भक्तीमध्ये प्रेम आणायचे, तरच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण होतील. तर भक्तीमध्ये शक्ती कशी आणायची किंवा भक्तीमध्ये प्रेम कसं आणायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या ज्या सर्व इच्छा असतील ते स्वामीराय निश्चितच शंभर टक्के पूर्ण करतील. कोणीही घाबरायची गरज नाही आहे. दादांनी सांगितलेल्या मार्गावर चालायचे. बघा, कोणतेही शत्रू असतील, बाधा स्टँड किंवा तुमचं वाईट असेल किंवा तुमचे प्रारब्ध खराब असतील, या सर्व संकटातून तुम्ही बाहेर नाही याल. स्वामीला तुम्हाला अनंत हाताने देतील. प्रामाणिकपणे महाराजांना विनंती आहे आणि माझी इच्छाही आहे ते तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण व्हाव्या, हीच माझी इच्छा. सर्वजण सुखी व्हावे. जे पण महाराजांच्या सेवेमध्ये आहेत तेच महाराजांना प्रत्येकाला सर्व काही गोष्टी देत असतात. महाराजांनी त्यांचा प्रपंच आपल्या खांद्यावर घ्यावा ही महाराजांना या व्हिडिओ मार्फत विनंती करतो. तर आता अनेक लोकांना भक्तीमध्ये शक्य आणायची आहे, नामामध्ये प्रेम आणायचे कळत नाहीये. तर मी तुम्हाला सांगतो, एखादा सोनार तुम्ही पाहिला असेल, सोनाराकडे सोनं दिलेलं असतं आणि त्या सोनाला त्या सोन्याचा दागिना करायचा असतो. तो मेहनत करतो, कष्ट करतो, त्याचं ध्येय असतं, त्याचं एम असतं की मला एक कानातलं व्यवस्थित बनवायचं आहे, त्याच्यापासून मला प्रॉफिट होणार. मग तो त्याच्या कानामध्ये एकाग्र असतो, तो दिवस रात्र त्या गोष्टीसाठी जगतो.
नवनवीन कल्पना व त्यांच्या हृदयामध्ये मनामध्ये साठवून तो त्या प्रकारे त्या सोन्याला दिशा देण्याचं काम करतो. असंच अगदी सेवे करायचं आहे, सर्व भक्तांचं आहे. आपण जे कार्य आपल्या हातामध्ये घेतलेलं आहे, म्हणजे आपण जे आपल्या मुखामध्ये स्वामींचं नाव घेतलेलं आहे ते नाव आपल्याला कुठल्या पद्धतीने घ्यायचं आहे हे आजपर्यंत आपल्या कळत नाही आहे. आता असं होतं की अनेक लोक असतात, अनेक ठिकाणी जातात, अनेक लोकांना विचारतात हे कसं, ते कसं, ते कसं, सगळ्यांचा सल्ला घेतात, पण भक्ती तुम्ही कुणाही नाही करायची नाही आहे. मी म्हणतो जिथे तुम्हाला खरं ज्ञान भेटते तिथे तुम्ही गेलेच पाहिजे. ज्याच्याकडून काही तुम्हाला प्राप्त होणार त्यासाठी तुम्ही त्यांना दंडवत घातलं पाहिजे. तुम्ही त्यांच्याकडून त्या गोष्टीसाठी ज्ञानप्राप्ती करून घेतलीच पाहिजे. तसंच अध्यात्माची तुम्हाला सांगतो, जर तुम्हाला कुठून जर फायदा होत असेल तर एखादी ट्रिक मिळत असेल किंवा भगवंतापर्यंत तुम्हाला जाण्याचा मार्ग एखादा सा-, सांगत असेल तर निश्चित तुम्ही त्या फॉलो केलं पाहिजे. कारण त्यांनीही त्यांच्या जीवनामध्ये काहीतरी संघर्ष केला असतो, काहीतरी अनुभव असतात आणि ते अनुभवाचे बोल तुम्हाला तोच सांगत असतात. आता नामामध्ये प्रेम करा. नामामध्ये प्रेम कसं आणायचं? काहीतरी अनुभव असतात, अनुभवाचे बोल असतात. नामामध्ये प्रेम आणायचं असेल तर माझे सद्गुरू गोंदवलेकर महाराज म्हणतात, नामामध्ये प्रेमाने त्यांना आम्हाला शक्ती उत्पन्न करणं अगदी सहज आहे. फक्त आपल्याला थोडंसं सावध होऊन सेवा करावी लागते, नाम साधना करावी लागते, नामाचा अनुसंधानात आपल्याला करावं लागतं. रोज आपण मुखामध्ये विठ्ठल विठ्ठल किंवा राम राम, दत्त दत्त दत्त, स्वामी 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 आपण घेत राहिलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कितीही किंतु परंतु आला नाही पाहिजे, हेच महत्वाचे आहे. आता आपले मित्र असतात, चार चौघे भेटतात, हा लोकांस आपल्याला सांगत असतात, अरे काय तू देवखुळा झाला आहेस, सारखं विठ्ठलाचं नाव घेतोस, स्वामींचं नाव घेतो, दत्तांचं नाव घेतोस, काय चाललंय, दुनिया चंद्रावर गेली आणि तू अजून नामस्मरणामध्येच आहेस. अरे पण त्या लोकांना काय माहीत की नावामध्ये काय ताकद आहे ते. लोक असून तेच लोक म्हणतात राहू दे नाव घ्यायला, चल आपण पार्टी करू, चल मस्त आपण ऐश करू. आपण जी मुलं आहोत, हे यंग आहोत, ते मुलं अध्यात्मात आहेत, तेही अगदी असे लोकांमध्ये वाहून जातात. तर मी त्या सर्वांना हात जोडून सांगेल, कारण मला एक फोन आलेला होता ज्याच्यामुळे मी उदाहरण सांगितलं की त्या सर्वांना सांगेन, मित्र, सखा, प्रेम किंवा नातेवाईक किंवा घरातील काही लोक, कोणीही कुणाचं नसतं. प्रत्येकाने सावध झालं पाहिजे, प्रत्येकाने स्वामी आईच्या मिठीमध्ये शिरलं पाहिजे, स्वामी आईंचे चरण धरले पाहिजेत. स्वामी चरणामृत किंवा स्वामींच्या वाणीतून निघणारं अमृत आपण रोज प्राशन केलं पाहिजे. स्वामींचं नाव म्हणजे आपल्यासाठी अन्न झालं पाहिजे. स्वामीशिवाय आपल्याला इतरत्र या जगामध्ये दुसरं काही नाही.
पाहिजे स्वामींची एखादी मूर्ती समोर गाडीवर दिसते, डोळ्यातून पाणी झळकलं पाहिजे, अशी कंडिशन तुमच्या दादांची होती. म्हणून तुम्हाला सांगतो, त्याच वेळेस खरी नामाची ताकद, शक्ती, भक्ती निर्माण होईल. ज्यावेळेस तुमच्या डोळ्यामध्ये स्वामींचं नाव आहे, चल तुम्ही किंवा स्वामींची प्रतिमा समोर तुम्हाला दिसेल, त्याच वेळेस तुमच्या डोळ्यातून पाणी येईल. त्याच वेळेस ओळखायचं की नामामध्ये शक्ती आलेली आहे. लांब आपलं बरोबर चालेल आहे. मग स्वामींचा एक महामंत्र बघणं सांगणारे बघ, तुम्हाला रिझल्ट येईल. फक्त अंतःकरणातून तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी अकरा वाजता हा मंत्र खूप सिद्ध आहे. हा मंत्र तुमच्यासाठी कार्य करेल. हा मंत्र आहे दत्तांचा, श्रीपाद वल्लभ स्वामींचा मंत्र आहे. अगदी सोपा आहे मंत्र, तुम्हाला सांगतो. ओम श्रीपाद श्री वल्लभाय नमः, श्रीपाद श्री वल्लभाय नमः. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा स्तर हा मंत्र आहे. मग तुम्हाला हा मंत्र रात्री फक्त अकरा एकवीस वेळा म्हणायचा आहे किंवा अकरा वेळा म्हणायचा आहे. झोपण्यापूर्वी ही छोटीशी प्रार्थना स्वामींना करायची आहे. हे स्वामीराया प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, तुमच्या जीवनामध्ये खूप टेन्शन आहे, डिप्रेशन आहे, कष्ट आहे, शत्रुवाद आहे, अशा जीवनामध्ये खूप संकटाचा सामना करावा लागत आहे. एक छोटीशी माझी विनंती आहे, एक छोटीशी माझी इच्छा आहे. मला माहीत आहे की ती तुझ्यासाठी काहीच नाही आहे. तू नुसतं हात वरती केलं तर इकडे माझं काम बनणार आहे. मी तुझा दास आहे, मला समजून घे. तुझी इच्छा स्वामींना बोला. आणि अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नका. श्री स्वामी समर्थ.